पंचाला काही म्हणजे कुणाला कुठलाच इंटरेस्ट नाहीये. जो ॲक्युरेटपणा असतो, छोट्या छोट्या गोष्टी असतात, फक्त त्या जिथल्या तिथं करायच्या असतात. बघा आता तिथं पण काहीतरी हे झालेलं आहे. इथं खाली काय झालं, इथं दिसतंय का? इथं एसीच्या खाली काय आहे ते?
सिमेंट व्यवस्थित लागलं.
हा, ते मी लावायला येतो, मला आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप करायला येतो. हे काम तुमचं नाही, जे पीडब्ल्यूडीचे कुणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, एसी यांची कामं आहे ती. त्यांना आपण पैसे देतो, महिन्याच्या महिन्याला पगार त्यांना देतो. हे मी डॉक्टरांची कामं म्हणणारच नाही, हे ज्यांच्याकडनं आपण कॉन्ट्रॅक्ट घेतो त्यांची कामं आहे, ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्याची कामं आहे. दरवाजाची हाईट चांगली दिली, बरंच चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल दुमत नाही, त्याबद्दल मी समाधानी. पण हे बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत आता.